भारतीय जनता पक्षाने mumbai महापालिकेसाठी कोर कमिटीची काल बैठक घेतली आणि महानगरपालिकेचा भ्रष्टाचाराच्या विळख्यातून बाहेर काढण्याचा त्यांनी दावा केला. हा प्रकार म्हणजे चोराने शूरचोर बनून इतरांना उपदेश करण्याचा उत्कृष्ट नमुना आहे. मागील 2.5-3 दशके आणि 2-2.5 वर्षात प्रशासकीय राज यांचंच आहे. भ्रष्टाचाराला पोसणारे आणि शहराच्या विकासाचा बट्ट्याबोळ करणारे आता प्रामाणिकपणाची ढोंग करत आहे. एक आहे तो सेफ म्हणत त्यांनी महायुतीचा महापौर बनवण्याची रणनीती आखली आहे, पण मुंबईकरांच्या समस्यापासून लक्ष विचलित करण्याचे फसवे Rajkaran सुरू आहे. महानगरपालिकेत भ्रष्टाचाराचा प्रत्येक धागा भारतीय जनता पक्षाशी जोडलेला आहे. त्यांनी आधी स्वतःचा हिशोब द्यावा आणि मग मुंबईकरांवर भाष्य करावे. ज्या पक्षाने मुंबईमध्ये मूलभूत सुविधांकडे दुर्लक्ष करून केवळ स्वतःचे राजकीय स्वार्थ साधले, तो पक्ष आता शहराच्या हिताची भाषा करतोय. हे फक्त हास्यास्पद नाही तर धोकादायक आहे. mumbaikar जागृत आहेत, तो या ढोंगीपणा आणि बनावट घोषणांना भुलणार नाही. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार मुंबईकरांच्या हितासाठी नेहमीच लढा देत राहील आणि या खोट्या चेहऱ्यांना उघडे पाडल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.